मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे आणि ही गोष्ट ऐकताना स्वतःला एकदा विचारा की मी माझं आयुष्य खरंच जगतोय का, की फक्त निभवतोय? कारण सत्य हे आहे की तू एक पिंजऱ्यात अडकलाय, अगदी आत्तासुद्धा. फरक एवढाच आहे की तो पिंजरा लोखंडाचा नाही, तो बनलाय भीतीचा. आपल्याला दिसत नाही, पण आपल्याला थांबवायला तो पुरेसा असतो. रोजची तीच रुटीन, उठणे, धावपळ, काम, टेन्शन, चिंता, आणि हेच सगळं करताना आतून कायम एकच प्रश्न येतो, उद्या काय होणार? आणि सगळ्यात मोठा धक्का म्हणजे तुझ्या बहुतेक भीती या तुझ्या नाहीतच, त्या समाजाच्या जुन्या पिढ्यांच्या भीतीने जगलेल्या लोकांच्या आहेत. त्याचसाठी एक आपण गोष्ट बघू. गोष्टपेक्षा तो एक प्रयोग होता. त्यात एक पिंजऱ्यात पाच माकडं टाकली, मधोमध शिडी होती आणि वर टांगलेली काही केळी होती. पहिलं माकड केळी घेण्यासाठी वर जातं. सायंटिस्ट त्याच्यावर थंडगार पाणी मारतात आणि फक्त त्याच्यावरच नाहीत, जर पिंजऱ्यात असलेल्या बाकी माकडांवरही थंड पाणी मारतात. थंडीने थरथरतात. थोड्या वेळात दुसरं माकड प्रयत्न करतं, परत पाणी येतं. म्हणजे आता नियम सेट झाला, शिडीवर चढलं तर शिक्षा होणार. नंतर एक नवीन माकड आत सोडलं जातं. ते केळी पाहून खुश होतं आणि शिडीवर चढू लागतं. आणि यावेळी वरून पाणी येत नाही, पण उरलेली माकडं त्याला मारून खाली ओढतात, कारण त्यांना वाटतं हा वर जाणार म्हणजे शिक्षा होणार, थंड पाणी पडणार. आणि हळूहळू जुनी माकडं बदलली जातात आणि आत पिंजऱ्यात पाच नवीन माकडं असतात, ज्यांनी कधीच थंड पाणी अनुभवलं नसतं, कधीच शिक्षा अनुभवली नाही, पण तरीही जो कोणी शिडीकडे पाहतो ते त्याला मारण्यासाठी तयार असतात. का? फक्त एकच कारण, इथं असंच होतं. ही फक्त माकडांची गोष्ट नाही, ही आपल्या आयुष्याची गोष्ट आहे. भारतात याला Crab Mentality म्हणतात. एक जण वर चढू लागलं तर बाकी त्याला खाली ओढायला तयार असतात. तुझ्या आयुष्यातील थंड पाणी म्हणजे काय? लोक काय म्हणतील ही भीती. तू काही वेगळं करायचा प्रयत्न कर, बिझनेस, आर्ट, क्रिएटिव्ह फील्ड, आणि लगेच आजूबाजूचे लोक तुला घाबरवतील, तुला थांबवतील, मस्करी करतील, डिमोटिवेट करतील. ते तुला मारत नाहीत, ते तुझे स्वप्न मारतात, कारण त्यांना स्वतःलाच भीती आहे. त्यांनी ते आयुष्यभर मानले आहे, म्हणून तुझ्यावरही तेच लादायचं काम करतात. आणि यातली धक्कादायक गोष्ट म्हणजे ही भीती तुझ्या आयुष्याची नाही, तर ही वारस हक्काने मिळालेली आहे. म्हणजे ज्या गोष्टींवर तू घाबरतोस त्या एखाद्या भूतासारख्या आहेत, तुझ्या नाहीत. बघा, दोन प्रकारचे लोक असतात. एक स्वतःचा मार्ग बनवणारे आणि दुसरे जमावात राहणारे. तुम्ही जर आंधळ्या लोकांच्या जगात डोळे घेऊन जाल, सगळ्यात पहिले तुमचे डोळे काढले जातील, कारण तुमची क्षमता त्यांना अस्वस्थ करते. ताकद हवी असेल तर एकटं राहण्याची रिस्क घ्यावी लागेल. आणि आता खरी गोष्ट सांगतो, एक्सपेरिमेंटच्या शेवटी ना सायंटिस्ट होते, ना पाईप होता, ना थंड पाणी. म्हणजे भीती ही फक्त कल्पनेतच होती. नव्या माकडांपैकी एक माकड जरी वर पोचलं असतं तरी त्याला कळलं असतं, अरे शिक्षा तर नाहीच. आणि हेच तुझ्या आयुष्यातही चाललं आहे. लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल, सगळं काल्पनिक आहे. पिंजरा आहे, पण दरवाजा उघडाच आहे. आता दोन रस्ते तुझ्यासमोर आहेत. पहिला रस्ता, परत त्याच जमावात मिक्स व्हायचं, इतरांनाही थांबवायचं आणि सेफ राहण्याचा भ्रम मनात ठेवायचा. पण लक्षात ठेवा, सेफ असणं म्हणजे जिवंत असणं नाही. आणि दुसरा रस्ता, हिंमत कर, लोक काय म्हणतील हे विसरून जायचं. थोडं एकटं पडशील, त्रास होईल, अवघड वाटेल, पण शिडीवर चढल्यानंतर तुला दिसेल भीती किती खोटी होती, मर्यादा किती खोट्या होत्या आणि पिंजरा किती खोटा होता. आयुष्य तुझं आहे, कुणाच्या परवानगीचं नाही. इतकंच पाऊल उचल आणि शिडी तुझ्या समोर आहे. विचार आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जवळच्या अशा मित्राला शेअर करा की जो देखील अशाच माइंडसेटने जगत असतो. धन्यवाद.